नमस्कार, मी स्नेहल. ओळखा बघू हे काय आहे? हे आहे कुंकू. हे आपण घरच्या घरी बनवलेलं कुंकू आहे आणि बिना केमिकलचं आपण आज इथे कुंकू बनवलं आहे. मी हे घरच्या घरी मला हवं होतं म्हणून मी बनवलं, पण म्हटलं तुमच्यासोबतसुद्धा शेअर करावं आणि म्हणजे तुम्हीसुद्धा असं घरच्या घरी बिना केमिकलचं कुंकू बनवू शकाल. अगदी 2 ते 3 मिनिटाचंच काम आहे आणि अगदी मोजक्या साहित्यामध्ये हे तयार होतं. इथे आपण जी भाजीसाठी वापरतो हळद, तीच हळद इथे घेतलेली आहे आणि चुना घेतलेला आहे. चुना मी थोडासा पाण्यामध्ये भिजत ठेवलेला आहे. 1 चमचा भरेल एवढा चुना आहे, अर्धा लिंबू, एवढंच साहित्य आपल्याला इथे लागणार आहे आणि कमी साहित्यात कमी खर्चामध्ये आपण घरच्या घरी हळदीपासून कुंकू बनवू शकतो. आणि मी ही रेसिपी आज तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ कोणत्या गावातून शहरातून बघताय हे सुद्धा मला कमेंट करून सांगा. तुम्ही कमेंट करायला विसरतायत, पण असं न करता नक्की कमेंट करून सांगा. आता इथे आपण 2 चमचे हळद घेतलेली आहे आणि त्या हळदीमध्ये आता आपण जो लिंबू अर्धा कापून घेतलेला आहे तो थोडासा पिळून घ्यायचा. अगदी साधी सोपी आणि आपण जेव्हा देवीचं कुंकुमार्चन करतो तेव्हा आपल्याला असं शुद्ध कुंकवाची गरज असते. आता इथे आपण जे चुन्याचं पाणी करून घेतलंय ते थोडं थोडं करून याच्यामध्ये टाकायचं. तुम्हाला जर कमी वाटत असेल तर परत थोडंसं पाणी इथे ॲड करा. आणि हे बघा, अगदी आता पाणी ओतताच ते लाल भडक असा कलर आलेला आहे. मी परत थोडासा लिंबू पिळलाय आणि परत हाताने असं चोळून चोळून घ्यायचं, म्हणजे जे आपण मिश्रण केलंय ते अगदी कणाकणाला लागेल आणि त्याचा कलर हा मस्त असा लाल भडक असा कलर येतो. त्यामुळे ही एकदा तुम्ही नक्की ट्राय करा. आणि बिना केमिकलचं कुंकू आपल्याला कपाळाला लावायला सुद्धा आवडतं आणि देवीला लावायला सुद्धा आवडतं. तर मला कुंकुमार्चन करायचं होतं म्हणून मी हे कुंकू घरच्या घरीच बनवलेलं आहे आणि हे माझं कुंकू तयार झालेलं आहे. आता हे थोडंसं ओलं दिसतंय तर ते आपण ते आता फॅनखाली सुकत ठेवायचं, मग ते सुकतं. उन्हामध्ये न ठेवता फॅनखाली सुकवायचं. तर कुंकूची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की कमेंट करून सांगा. Thank you.